नमस्कार, HINGNA WARTA NEWS CHANNELमध्ये सर्व दर्शकांचं स्वागत आहे. नुकतेच नागपूर जिल्हा अंतर्गत हिंगणा तालुका येथील येरणगावचे वसंतराव नाईक आश्रमशाळा आणि क- कनिष्ठ महाविद्यालय येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमामध्ये संघटने संस्थेचे सहसचिव आणि अ, माजी मुख्याध्यापक काळबांडे सर आणि आडे तेलंग सर यांनी या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरता अथक परिश्रम केले. या कार्यक्रमाला बहुसंख्य नागरिकगणांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी.
देवा श्री गणेशा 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 देवा श्री गणेशा. ज्वाला सी जलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है, परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है. धरती अंबर सितारे उसकी नजरें उतारे, डर भी उससे डरा रे, इसकी रखवाली यारे करता साया तेरा. हे देवा श्री गणेशा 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 देवा श्री गणेशा. तेरी भक्ति तो वरदान है, जो कमाए वो धनवान है, बिन किनारे की कश्ती है वो, देवा तुझसे जो अनजान है. यूं तो मूषक सवारी तेरी, सब पे है पहरेदारी तेरी, पाप की आंधियां लाख हो, कभी ज्योति न हारी तेरी. अपनी तकदीर का वो खुद सिकंदर हुआ रे, भूल के ये जहां रे, इस किसी ने यहाँ रे साथ पाया तेरा. हे देवा श्री गणेशा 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 देवा श्री गणेशा.
दही दूध लोणी घागर भरून नेयो कशी बाजारी. दही दूध लोणी घागर भरून नेयो कशी बाजारी. बावरले मी सावरले ग जाऊ कशी चोरून बाई. मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी. नटखट भारी किसन मुरारी टपला यमुना तीरी. नटखट भारी किसन मुरारी टपला यमुना तीरी. करतोय फोडी घागर फोडी जाऊ कशी चोरून बाई. मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी.
हे नकोच फोडू कान्हा माझी घागर आज रिकामी. हे असल सारी गोकुळ नगरी होईल रे बदनामी. हे आज दिली बघ नंद किशोरा हाती लाज तुझ्या रे. रीतीच घागर नशिबी माझ्या शरण तुला मी आले देवा, शरण तुला मी आले.
वाट अडवून हसतो गाली गो वेणू ऐकून मोहित झाले. भान हरपुनी रमते गोपिका श्याम रंगी न्हाऊन गेले. मला भुलवी असा कान्हा जुलवी असा नटनागर गिरिधारी. त्याच्या संग रंगले रास रंगले पिरितीची रीत न्यारी. कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी, कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी, कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी.
शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. ॐ शांती शांती शांती.
नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगूर, नदीच्या पल्याड आईचा डोंगूर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. आलू जागर जागर डोंगर माथ्याला, आलू जागर जागर डोंगर माथ्याला. गेला भंडार, दूर लोटून दे अंधार, आल दुरून रांगून डोंगर रंगून उघड देवी दार. लल्लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार.
और नीचे फूलों की दुकान, ऊपर गोरी का मकान, जब वो चौबारे से देखे, ओ जब वो चौबारे से देखे, मेरा दिल है बेईमान. अरे अरे अरे, नीचे फूलों की दुकान, ऊपर गोरी का मकान. मटक मटक चले ऐसे छुकरिया, ये बाप ये बाप, सरक सरक जाए तन से चुनरिया.
बंजारा रिमिक्स डान्स, जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करावं.
बेड़े पर बेड़ो पाणी. अरे अरे अरे, चोरी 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 मामार चोरी.
हे तुमचे जो संस्कार आहेत, ज्या शाळेने तुम्हाला घडवलेलं आहे, तिकडे तुम्ही काही चांगल्या गोष्टी शिकले असाल, हे तुम्हाला पसरवायचे आहेत आणि आपलं कर्तृत्व करायचं. तर आज सव्वीस जानेवारीच्या दिवशी आपण सर्व उभे राहून इकडे शपथ घेऊया. मी सर्वांना विनंती करतो, सर्वांनी आपापल्या जागेवर उभं राहावे आणि शपथ घ्यावी. आणि सर्वांनी माझ्यासोबतच म्हणावे की आम्ही भारत देशाचे नागरिक
आम्ही भारत देशाचे नागरिक शपथ घेतो
शपथ घेतो की आम्ही आमचा परिसर
की आम्ही आमचा परिसर
स्वच्छ ठेवू, आम्ही कचरा पसरवणार नाही. आम्ही शपथ घेतो की राज्यघटनेने जे मूल्य आम्हाला दिलेले आहे,
राज्यघटनेने मूल्य आम्हाला दिले आहे,
जे शिकवण दिलेली आहे,
जी शिकवण दिलेली आहे,
त्यानुसार आम्ही इमानदारी ठेवू.
आम्ही इमानदारी
आम्ही
आम्ही
राज्यघटनेमध्ये दिलेल्या अनुसार आणि वेगवेगळ्या कायद्यानुसार आम्ही कायद्याचं पालन करू,
राज्यघटनेमध्ये दिलेल्या अधिकारानुसार आणि कायद्यानुसार.
कायद्याचं पालन करू व आम्ही प्रेम भावना ठेवून सर्वांचा आदर करू. जय हिंद. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.